आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी बोलावल्या बैठकीसंदर्भात. मुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी बैठक बोलावलेली आहे. गणेशोत्सवानिमित्त बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी 2:30 वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. बैठकीमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेबाबत चर्चा होणार असल्याची माहिती मिळते आहे. मुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी महत्त्वपूर्ण बैठक बोलावलेली आहे. गणेशोत्सवानिमित्त बैठक बोलावण्यात आलेली आहे. तर दुपारी 2:30 वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या बैठकीत कायदा आणि सुव्यवस्थेबाबत चर्चा होणार आहे, कारण गणेशोत्सव हा तोंडावर येऊन ठेपलेला आहे. मात्र गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्थेबाबत या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. मुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी या संदर्भात चर्चेसाठी बैठक बोलावलेली आहे. मुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी बोलावलेल्या बैठकीसंदर्भात बातमी. मुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी बैठक बोलावली आहे. गणेशोत्सवानिमित्त बैठक बोलावण्यात आलेली आहे. तर दुपारी 2:30 वाजता ही बैठक सुरू होईल.